नमस्कार सर्वांना. आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिरात पाहणार आहोत. एकात्मिक ग्रामीण अँड कृषी विकास संस्था, परभणी. शाळेचे नाव दिले आहे Swiss C B S E English School, Khatkali, Hingoli, four three one five one three. C B S E application number दिला आहे double one three zero nine two four. U DISE number दिला आहे two seven one six zero one double zero one six five. Walk in interview, प्रत्यक्ष मुलाखत. ईमेल ॲड्रेस दिला आहे. Call for educators in the following subjects. खालील विषयाकरिता या ठिकाणी पदभरती करण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. सिरियल नंबर वन, सब्जेक्ट, पदाचे नाव, सॉरी, विषय English. Essential qualification B A B Ed oblique M Ed oblique M Phil. Post एकूण दोन जागा भरण्यात येत आहे इंग्रजी या विषयाच्या. त्यानंतर serial number two, subject science, विज्ञान. इसेन्शियल क्वालिफिकेशन, आवश्यक शैक्षणिक पात्रता किंवा शैक्षणिक अर्हता M S C B Ed. एकूण तीन जागा भरण्यात येत आहे सायन्स किंवा विज्ञान या विषयाच्या. त्यानंतर serial number three, subject mathematics, गणित. शैक्षणिक पात्रता M S C B Ed oblique B S C B Ed, म्हणजेच B S C mathematics B Ed किंवा M S C mathematics B Ed ही शैक्षणिक पात्रता आहे गणित या विषयाकरिता. एकूण तीन जागा भरण्यात येत. त्यानंतर serial number four, subject social science. Essential qualification M A B Ed oblique B A B Ed. एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर serial number five, subject computer. शैक्षणिक पात्रता M S C oblique B S C computer B Ed. एकूण तीन जागा भरण्यात येत आहेत. त्यानंतर सिरियल नंबर सिक्स, विषय हिंदी. शैक्षणिक पात्रता M A B Ed oblique D Ed. एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर serial number seven, subject Marathi. शैक्षणिक पात्रता M A B Ed oblique D Ed. एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर serial number eight, subject sports, one gents, one ladies. एक जेंट्स, एक लेडीज या पदाची स्पोर्ट्स या शिक्षकाची नेमणूक करण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता बी पी एड. एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर सिरियल नंबर नाईन, पदाचे नाव प्री प्रायमरी टीचर्स. शैक्षणिक पात्रता graduate with Montessori train oblique D T Ed with minimum two years experience. एकूण चार जागा भरण्यात येत आहे प्री प्रायमरी टीचर्स या पदाच्या सिरियल नंबर नाईनमध्ये. नंतर सिरियल नंबर टेन, पदाचे नाव लायब्ररियन, ग्रंथपाल. शैक्षणिक पात्रता बी लिब चालेल किंवा एम लिब. एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर सिरियल नंबर इलेवन, पदाचे नाव रिसेप्शनिस्ट. शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएट, पदवीधर चालेल. एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर सिरियल नंबर ट्वेल्व, पदाचे नाव clerk oblique content editor. Clerk oblique content editor या पदाची पदभरती करण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता बी कॉम चालेल किंवा एम कॉम ग्रॅज्युएट. एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर सिरियल नंबर थर्टीन, पदाचे नाव टायपिस्ट. शैक्षणिक पात्रता thirty oblique forty word per minute typing असणे आवश्यक आहे. एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर सिरियल नंबर फोर्टीन, पदाचे नाव आर्ट अँड क्राफ्ट. शैक्षणिक पात्रता ए टी डी. एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर सिरियल नंबर फिफ्टीन, पदाचे नाव पिऊन. शैक्षणिक पात्रता टेन्थ ऑब्लिक ट्वेल्थ. एकूण दोन जागा भरण्यात येत आहे पिऊन या पदाच्या. इन्फॉर्मेशन सूचना: For all post, experience of two to four years in reputed school is desirable. सर्वच पदांसाठी किंवा सर्व जागांसाठी दोन ते चार वर्षाचा अनुभव रेप्युटेड शाळेचा असणे आवश्यक आहे. Proficiency in English and computer is must for all teaching post. सर्व शिकवणाऱ्या पदासाठी प्रोफिशियन्सी इन इंग्लिश आणि कॉम्प्युटरचे नॉलेज असणे आवश्यक आहे. Salary no constraint for deserving candidate. आकर्षक वेतन या ठिकाणी योग्य उमेदवारांना मिळणार आहे. Interested candidates can send their resume on या दिलेल्या ईमेल ॲड्रेसवर इच्छुक उमेदवार आपला रिझ्यूम सेंड करू शकतात. वॉक इन इंटरव्ह्यू ऑन, प्रत्यक्ष मुलाखत आहे. मुलाखतीचा दिनांक दिला आहे, डेट पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, संडे. रविवारला पंधरा दोन दोन हजार सव्वीसला मुलाखत घेतली जाणार आहे, पंधरा फेब्रुवारीला. आणि मुलाखतीचे ठिकाण आहे venue Swiss C B S C English School, Khatkali, Hingoli four three one five one three. Time आहे मुलाखतीचा ten A M to four P M. Contact number दिला आहे. पहिला contact number nine six seven three eight zero three six double nine. दुसरा संपर्क क्रमांक nine zero nine six two seven double four double zero आणि तिसरा संपर्क क्रमांक आहे eight four five nine one nine six zero six. जाहिरात क्रमांक दोन, धामणगाव एज्युकेशन सोसायटी. शाळेचे नाव दिले आहे विद्यानिकेतन C B S E school. Address Anjan Singi road, Dhamangaon Railway ड triple four seven zero nine. Affiliated to C B S E board. Affiliation number double one three double one six three. Walk in interview. तर मित्रांनो, दिलेल्या शाळेत प्रत्यक्ष मुलाखत घेतली जाणार आहे. शाळेचे नाव दिले आहे विद्यानिकेतन C B S E school. रिक्त पदाचा तपशील. Serial number one, name of post, पदाचे नाव P G T chemistry, post graduate teacher chemistry म्हणजेच रसायनशास्त्र या विषयाकरिता पदभरती करण्यात येत आहे. मिनिमम क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता M S C chemistry B Ed. Post एक जागा. त्यानंतर आहे सिरियल नंबर टू, पदाचे नाव P G T English, post graduate teacher English English इंग्रजी या विषयाकरिता. Minimum qualification M A English literature B Ed. एक जागा. Serial number three, name of post T G T English, trained graduate teacher English या पदाची भरती करण्यात येत आहे. Minimum qualification B A English B Ed. एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर सिरियल नंबर फोर, पदाचे नाव T G T S S T, trained graduate teacher, social studies, minimum qualification B A, able to teach S S T, B Ed, एक जागा. त्यानंतर सिरियल नंबर फाईव्ह, पदाचे नाव T G T computer, trained graduate teacher, संगणक शिक्षकाची भरती करण्यात येत आहे. Minimum qualification B S C oblique B C A computer science, एकूण दोन जागा. त्यानंतर serial number six, name of post P R T Hindi, primary teacher Hindi विषयाकरिता जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता B A Hindi and exams related to Hindi, त्याचबरोबर बी एड, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर serial number seven, name of post, पदाचे नाव डॅन्स टीचर, नृत्य शिक्षक. Minimum qualification graduate, should be able to teach Indian classical dance forms, एक जागा भरण्यात येत आहे डॅन्स टीचर या पदाची. सिरियल नंबर एट, पदाचे नाव pre primary teacher, pre primary शिक्षकाची पदभरती करण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता एच एस सी बारावी oblique D Ed oblique N T T oblique Montessori course, एकूण तीन जागा भरण्यात येत आहे प्री प्रायमरी टीचर या पदाच्या. इन्फॉर्मेशन, सूचना, note: preference will be given to the candidates with good academic record, good communication skills in English and teaching experience. तर या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे अनुभवी उमेदवारांना. तर त्यांचा त्यांच्याकडे गुड अकॅडमिक रेकॉर्ड असायला पाहिजे, गुड कम्युनिकेशन स्किल, उत्तम संवाद साधण्याचे कौशल्य किंवा स्किल असणे आवश्यक आहे in English and teaching experience आणि शिकवण्याचा अनुभवसुद्धा असायला पाहिजे. त्यानंतरचा मुद्दा आहे मुद्दा क्रमांक दोन, salary will be no bar for the deserving candidate. या ठिकाणी आकर्षक वेतन मिळणार आहे योग्य उमेदवारांना. मुद्दा क्रमांक तीन, qualified and interested candidate should attend the interview at the office of Vidyaniketan C B S E school, Dhamangaon Railway. तर या ठिकाणी गुणवत्ताधारक आणि इच्छुक उमेदवारांनी इच्छुक उमेदवार मुलाखतीला हजर राहू शकतात विद्यानिकेतन C B S E school ऑफिसमध्ये, धामणगाव रेल्वे येथे on twenty second February two thousand twenty six at two P M at their own cost. स्वखर्चाने मुलाखतीचा दिनांक दिला आहे. बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला दुपारी दोन वाजता मुलाखत घेतली जाणार आहे विद्यानिकेतन C B S E school, Dhamangaon railway येथे शाळेच्या ऑफिसमध्ये, डायरेक्टर, प्रिन्सिपल. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.